दोन हजार पंधराला सत्तावीस गावांचं समाविष्ट महानगरपालिकेमध्ये केलेलं आहे. जेव्हा ते ग्रामपंचायतमध्ये काम करत होते तेव्हा किमान वेतन जे होतं त्याच्यावर त्यांचं अवलंबून राहिलेलं आहे. आज अठरा कामगार मृत्यू झालेले आहेत, काही रिटायरमेंट झालेले आहेत, त्यांचे पेन्शन नाही आणि ते मृत्यू झालेल्या कामगारांना कोणत्याही प्रकारचं, अ, त्यांच्या कुटुंबाला पैसे देऊ केलेले नाही. त्याचप्रमाणे आज गेले कोरोनापासून कोरोनामध्ये जेवढी गंभीर समस्या होती त्या समस्येमध्ये जर हे कामगार जर रस्त्यावर उतरले नसते, त्यांनी काम केलं नसतं, तर अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारखे आजार झाले असते. त्याच्यामध्ये कोरोनापेक्षा पण झपाट्याने त्या आजाराने मृत्युमुखी झाले असते. पण या सगळ्या धाडसी कामगारांनी त्यावेळेस जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी काम केलं, पण त्या कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही, त्या लोकांना परमनंट केलेलं नाही, त्या लोकांना ज्या पद्धतीने वेतनवाढ व्हायला हवी त्या पद्धतीचं होत नाही. आपण जर आज दक्षता घेतली नाही या गोष्टीची तर याच्यानंतर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन होईल. मी कामगारांच्या वतीने, आमच्या संघटनेच्या वतीने या महानगरपालिकेला आव्हान देतो, त्या लोकांना निवेदन करतो की आपण जर यांना न्याय दिला नाही तर इतर जेवढे अधिकारी आहेत त्यांना घरातून बाहेर पडू देणार नाही. अक्षरशः सगळ्या महापालिकेला अ ब क ड फ या सगळ्या महापालिकेला टाळे ठोकायची वेळ येईल. त्यामुळे आपण लवकर लवकर न्याय द्या, नाहीतर याचा परिणाम जे काय होईल ते भोगावे लागतील आणि ह्याच्या परिणामाची ज्या तीव्र आंदोलनाची जी काय जबाबदारी असेल त्या महापालिकेची असेल. त्यामुळे आम्हाला अजून अग्र अग्रसर करू नका, आम्हाला वेगळ्या वेगळ्या स्टेप घ्यायला लावू नका, लवकरात लवकर निर्णय द्या.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.